महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्री शेखरभाऊ गोरे आणि प्रतित यश व्यावसायिक अंकुश गोरे यांचे वडील श्री भगवानराव रामचंद्र गोरे दादा यांचे आज पहाटे पुण्यातील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दीर्घ आजारानं दुःखद निधन झाले. या दुःखद बातमीनं गोरे कुटुंबियांसह माण खटाव तालुक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. मागील काही दिवसांपासून त्यांच्यावर पुण्यातील रुग्णालयात उपचार सुरू होते. श्री भगवान रामचंद्र गोरे, वयवर्ष 76, हे 1990 ते 1995 या काळात ग्रामपंचायत बोडके बोराटवाडीचे सरपंच म्हणून कार्यरत होते. विकास सेवा बोडके बोराटवाडी सोसायटी चेअरमन 2020 ते आज अखेर सातारा जिल्हा रेशनिंग दुकानदार संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक तसेच माण तालुका रेशनिंग दुकानदार संघटनेचे अध्यक्ष, समता शिक्षण संस्थेचे संचालक होते. श्री भगवानराव गोरे हे पुणे इथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असले तरी मान खटावसह जिल्ह्यातून त्यांचा मित्रपरिवार त्यांना भेटण्यासाठी जात होते. हॉस्पिटलमध्ये माणसांचा सतत वावर असायचा, यावरूनच त्यांचं लोकमत स्पष्ट होत आहे. त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र अंकुश, जयकुमार, शेखर, कन्या सौ सुरेखा, सुना नातवंडे असा मोठा परिवार आहे. कैलासवासी भगवानराव गोरे दादा यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली. अंतिम दर्शन आज दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत त्यांच्या बोराटवाडी येथील निवासस्थानी होणार आहे. अंत्यविधी बोराटवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा इथं दुपारी 4 वाजता होणार आहे. श्री भगवानराव गोरे यांना आपला आवाज न्यूज परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.